नोज पिअर्सिंग केली होती ना, इतकं पेन होतं आहे खूप. ए उम्मा.
ते ना का बहुतेक ना ते तुला रुतत वगैरे असणार आहे, ते काढायला पाहिजे. माझ्या का नाही आहे खरं.
मम्मीचं.
मी ना एक मिनिट सोड आता. तुम्हाला स्टँड जरा दिली असतीस ना तर माझं मी व्हिडिओ बनवलं असता. एक आज वाळ बाबा केस लवकर वाढलं तर केस जरासं डोकं थांबेल दुखायचं.
हा, मी पडते आता. बापरे, बोर झालं.
का बोर व्हायला काय झालं?
आता हे सगळं बघूनच टेन्शन आलं.
करणार आहे मी आणि हिला बोर झाले.
तरी पण टेन्शन मला जेवणचं आलं.
भक्तीकडे मी आज जेवणाचं कॉन्ट्रॅक्ट दिले. आचारी आहे आमचा असतो.
मला येतंय जेवण करायला.
येतं तिला वरण वरण बनवायला छान अशी कुकरला डाळ. आणि मी आज काय चेहऱ्याला लावलं नाही. भक्ती तू व्हिडिओ चालू केलेस.
हे बघा, कर कसे झाले.
ओली ओली आहे, वाळले तर इकडची वाळले वाळायचे. आज थोडंसं ना म्हणजे कॅमेऱ्याला लाईटचा आणि बाहेर बाहेर थोडासा पाऊस आहे, त्याच्यामुळे इकडे मी पडदा पण लावला.
लाईट पडते आणि सगळीकडून.
मला लागले थंडी वाजायला, त्याच्यामुळे पडदा लावून टाकला.
तुम्हाला कुठली साडी आवडली ह्याच्यातली?
मी कुठल्या साड्या दाखवल्या नाहीत बिचाऱ्यांना, तर काय आवडतील आणि काय सांगतील.
दाखव ना. हे बघा, मला ना ह्याच्यात.
इकडे ना माझं हे कपाटचं एक ड्रॉवर आहे ना, तो म्हणजे पूर्ण इकडे हा आहे, खालचा एक तीन असे आहेत नाही, तर हे तिन्ही तिन्हीसुद्धा माझे साड्या आणि फक्त साड्या, ब्लाऊज आणि परकर ह्या तिन्हीचा तो एक कप्पा आहे. तेवढा पण बस होत नाही. काहीतरी असं ओढायला गेलं की नाही ते पडतं. मग एवढे झाले साड्या, एवढे झालेत कपडे. चला तर मग आज ना असं सिम्पलसा बाहेर न जाता व्हिडिओ आहे. आत कोणतरी आलं. माझ्या घरी कोण जर येणार असाल किंवा कोण पाहुणे वगैरे असतील त्यांनी प्लीज मला फोन करून या, कारण की परवा काल सॉरी काल आम्ही तिकडे गेलो होतो ना, तर काय झालं काल घरी आले होते पाहुणे. मी तिकडे व्हिडिओ बनवायला बाहेर गेले होते, घरी कुलूप होता. तर मला यायला पण आता गेलो तर व्हिडिओ वगैरे पूर्ण तरी करून यायला पाहिजे. तर मला इथं आल्यानंतर फोन केला की कुठं आहेस, आम्ही घरी आले. आणि मी नुकतं जाऊन पोचले होते. मग म्हटलं तुम्हाला यायला एक तासभर तरी लागेल, तुम्ही जर थांबणार असाल तर लवकर येते. मग म्हणले तरी किती वेळ लागेल? म्हटलं आता एवढं लांब आम्ही गेलो होतो, म्हटलं यायला तरी ट्रॅफिकमधून एक अर्धा तास तरी पाहिजे. व्हिडिओ पण बनवला नव्हता, कायच नव्हतं. काल आम्ही न्यू पॅलेसला गेलो होतो तिकडे.
मग म्हटलं यायला तरी अर्धा तास पाहिजे, तेवढं तरी म्हणजे आता गेल्या गेलो तर तिकडे तिथून परत तरी यायला पाहिजेत ना. तर मग म्हटलं तेवढा वेळ तरी लागेल. म्हटले नाही नाही आम्ही काय तेवढा वेळ थांबत नाही आणि दरवाजाला पिशवी ठेवतो, दरवाजाला अडकवतो आणि जातो. म्हटलं पिशवी वगैरे काय अडकू नका, कारण की रोडचं घर आहे आणि राहू देत. तरी देखील पिशवी ठेवून गेले. एक कसलं बिस्किट होतं ते, कोकोनटचं बिस्किट होतं, एक खारी होती आणि काहीतरी खायला होतं, सोनपापडी होती, तर खायला काय काय होतं आणि ती पिशवी वगैरे ठेवली होती. तर प्लीज मला जेव्हा जेव्हा तुम्ही कोण याल ना तेव्हा प्लीज मला फोन करून येत जा, म्हणजे मी घरात थांबेन. असं व्हायला नको की मी तुम्ही सगळेजण एवढं लांबून येणार आणि मी घरी नसेल, बरं नाही वाटत ना. तर त्याच्यामुळे ना प्लीज फोन करून या. आज ना लाईटच्या ह्याच्यामुळे थोडंसं व्हिडिओला असं असं हे करायला पाहिजे, तर कुठेतरी व्यवस्थित दिसेल. घरात हा थोडासा प्रॉब्लेम आणि माझ्या फोनचा एकतर प्रॉब्लेम आहेच, घेतल्यापासून प्रॉब्लेम आहे माझ्या फोनचा. तर चला आता हे आवरून घेते आणि आज सिम्पलचा व्हिडिओ बघू संध्याकाळी. पाऊस पण आहे आणि हे आहे ना बरोबर शेंड्याला दोन फोड उठलेत. ते आहे ना जिभेचा फोड फुटेना, गावाचं पान उठेना, गावाचं पान उठलं जिभेचा फोड फुटला, असं काहीतरी आहे ना गाणं, भक्ती म्हणत असते सारखं. हां, एक कांदा घ्यायचा, एक टॅमॅटो घ्यायचा आणि अ बारीक कांदा लागतो बाळ. बघ भाजी करायला बघते, फोडणी मारायला येत नाही, मी मारेन फोडणी, कट वगैरे करून दे म्हटलं सगळं तिला, कारण की माझं थोडंसं इकडचा हा पसारा आवरते ना तर जरा बरं होईल. आता अकरा वाजायला आले आमचा व्हिडिओ आणि हे सगळं बाहेर काढापर्यंतच. तर ते खूप पार्सल वगैरे नाही आहे हां, नंतर तुम्ही मला एवढं पार्सल कोणी पाठवलं तर पार्सल एवढे काही जास्त नाही आहे, थोडंसं म्हणजे एक दोन तीन हे आहे, नाहीतर बाकीचं आहे ना ते फ्लॅश पण असं माझं ना फोनला का असं व्हायला लागलं आहे. तर बाकीचं ना माझे वन पीस वगैरे आहे त्याचं ते बॉक्स आहेत. तर एम दोन तीन आहे पार्सल आलेलं, पण ते जास्त मोठं नाही आहेत. वन पीस घातल्यानंतर असं जर असं कार्यक्रम पण तसे पाहिजेत ना. आणि आमच्या इकडे ना कार्यक्रमला वगैरे जायचं म्हटलं जास्त नटून बिटून गेलं आणि तेव्हा जर मम्मी येणार असली तर मम्मी म्हणते कशाला एवढं नटायला पाहिजे, खेडेगावात येता जरा सरळ साडी वगैरे नेसायची, सिम्पल यायचं, मग असं होतं. त्याच्यामुळं मी साडीच नेसून जाते. आणि इकडं आमच्याकडं कोल्हापूरमध्ये वगैरे काही कार्यक्रम असेल तर मग वन पीस आणि हे असं घालते. तर मला साड्या बऱ्याच आहे साड्या, त्या मला धुवायला वगैरे बाहेर द्यायला लागणार आहेत, कारण की थोडंसं फॉल वगैरे घाण झालेत. आणि जे कॉटन आहेत ना, प्युअर कॉटन आहे ना, ते ना घरात ही साडी किंवा अजून आठ नऊ साड्या आहेत त्या मला बाहेर द्याव्या लागतील. कारण की काय ह्या साडीला किती पण म्हणजे असं आता पकडलं ना तर असं चुरा झाला की हा निघता निघत नाही आणि घरात तरी इस्त्री अजिबात होत नाही. इस्त्री करून पूर्ण साडी होईपर्यंत ना मागे इस्त्री केलेली साडी अशी परत चुरंगळल्यासारखी वाटते. त्याच्यामुळं ना मी कॉटनच्या आहेत ना साड्या तर त्या तेवढ्या बाहेर देते, नाहीतर बाकीचं काय जास्त असं इस्त्री करायला वगैरे लागत नाहीत खरं, तर त्या मला द्यावेच लागतील, कारण की आता बरेच दिवस झाले मी वापरल्या पण नाहीत. एक दोन वापरले तर असं पीक खाली फॉल असतो तो घाण झाला आहे, तर असं सगळ्याच एकदम दिलेल्या बऱ्या, कारण की बरेच दिवस झाले धुवून एक येऊ देत एकदा धुवून इस्त्री करून मस्त म्हणजे ठेवायला बरं. चला सिम्पलसा व्हिडिओ, काय करायचं बघू, संध्याकाळी जाईन कुठं तरी. हे दुखायला लागले. माझा लूक असा असतो घरात, न आवरता असंच कसं पण असतं. चला बाय बाय.